नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. अक्षय तृतीयाच्या दिवशी कोणती अशी सात कामे करू नये ज्यामुळे आपल्या घरामध्ये अधोगती येते. तर ती कोणती सात कामे आहेत या व्हिडिओमध्ये पाहूया. आपल्याकडे अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक उत्तम मुहूर्त मानला जातो. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्ष तृतीयेला अक्षय तृतीया साजरी करण्यात येते. कोणतीही मंगल कार्य करण्यासाठी हा उत्तम दिवस समजला जातो. या दिवशी वेगळा मुहूर्त बघण्याची गरजही अजिबात भासत नाही. ही अशी तिथी आहे ज्या दिवशी एखादे मंगल कार्य केले जाते, याचा परिणाम अधिक चांगला होतो असे समजण्यात येते. पण तुम्हाला माहीत आहे का, हे मंगल दिवशी अशी कामे आहेत जी अजिबात करता कामा नये. ही कामे केल्यास अधोगती होते असा समज आहे. अगदी पूर्वपरंपरागत अशा कामांना नकार देण्यात येतो. ही कामं केल्यास आपल्यावर लक्ष्मी माता प्रसन्न होत नाही असा समज आहे. पण अशी नक्की कोणती कामे आहेत जी अक्षय तृतीयाच्या दिवशी करणं योग्य नाही, हे आपण पुढील माहिती पाहणार आहोत. पहिले काम, रिकाम्या हाती घरी कधीच जाऊ नये. अक्षय तृतीयाच्या दिवशी सोने खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी तुम्हाला सोने खरेदी करणं जमणार नसेल तर किमान आपल्या ऐपतीनुसार एखाद्या दुसऱ्या धातूची वस्तू खरेदी करून घरी घेऊन जावे. रिकाम्या हाताने घरी जाणे या दिवशी अशुभ मानले जाते. त्यामुळे किमान या दिवशी कोणत्या तरी धातूची खरेदी करून आपण ते घरी घेऊन जावे. रिकाम्या हाताने अजिबात घरी जाऊ नये, अन्यथा घरात लक्ष्मीचा सहवास लाभत नाही असं बी असंही म्हटलं जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जानव घालू नये. जानव म्हणजे या दिवशी हे ब्राह्मण जानव घालतात, ज्यांना त्यांना हे बदलण्याची अथवा नवे जानवे घालण्यासाठी मनाई करण्यात येते. काही स्थानांवर या दिवशी प्रवास करू नये असेही सांगण्यात येते. महत्त्वाचे म्हणजे जानवे घालू नये असा समज आहे. याचे काही विशिष्ट कारण आतापर्यंत स्पष्ट झालेले नाही. मात्र अंधश्रद्धेला आम्ही कोणताही पुष्टी देत नाही हा समज आहे आणि केवळ त्याबद्दल असे सांगितले आहे की जानव घालू नये.
तिसरी गोष्ट, राग. त्या दिवशी राग येऊ देऊ नका. अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्या मनात कोणत्याही व्यक्तीविषयी वाईट भावना अथवा राग ठेवू नका. आपण मन स्वच्छ ठेवा. कोणावरही राग करण्याआधी दहा वेळा विचार करणे योग्य मानले जाते. कोणत्याही व्यक्तीविषयी किंवा कोणीही वाईट भावना मनात असेल तर ती भावना मनात ठेवू नका, अन्यथा घरात लक्ष्मीचा वास होत नाही असं समजण्यात येते. त्यामुळे ही एक गोष्ट शक्यतो टाळणं अत्यंत आवश्यक आहे. चौथी गोष्ट, घाणेरड्या आणि अस्वच्छ वातावरणात राहू नका. अक्षय तृतीया हा एक अत्यंत चांगला मुहूर्त आहे असे मानले जाते. या दिवशी स्वच्छतेची विशेष काळजी घ्यावी. घराबरोबर पूजाघरही स्वच्छ करावे. जास्तीत जास्त चांगल्या वातावरणात राहण्याचा प्रयत्न करावा. देवघर आणि घरही स्वच्छ ठेवावे. जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मी राहायला येते असं म्हटलं जातं आणि हे तुम्हाला माहिती असेलच. त्यामुळे किमान अक्षय तृतीयाच्या दिवशी तरी अस्वच्छ वातावरणात राहू नका. पाचवी गोष्ट, तुळशीचा वापर करताना अस्वच्छ कपडे घालणे टाळावे. या दिवशी भगवान विष्णूची पूजा करण्यात येते. तुळशीच्या पानांची ही पूजा करावी आणि या गोष्टींची काळजी घ्यावी की तुळशीची पाने वाहताना स्वच्छ कपडे घाला. अस्वच्छ कपडे घालून पूजा करू नये, कारण अस्वच्छ कपडे घातल्यास अशुभ फळ मिळते असा समज आपल्या पूर्वजांनी आपल्यामध्ये घातलेला आहे. सहावी गोष्ट, लक्ष्मी आणि विष्णूची वेगवेगळी पूजा करू नये. तर अक्षय तृतीयाच्या या शुभ मुहूर्तावर भगवान विष्णू आणि त्यांची पत्नी लक्ष्मी यांची वेगवेगळी पूजा करू नये असे म्हणले जाते. शक्यतो ही गोष्ट टाळावी. विष्णू आणि लक्ष्मीची जोडी म्हणजेच लक्ष्मी नारायणाचा जोडा असे समजण्यात येते. त्यामुळे लग्न झालेल्या जोडप्यांची कायम साथ असावी यासाठी असे करू नये, अशुभ मानण्यात येते. अक्षय तृतीयाच्या दिवशी एकत्र पूजा केल्याने समृद्ध आणि सौभाग्य लाभते असाही समज आहेच. सातवी सातवी गोष्ट म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी घराचे काम सुरू करू नये.
या दिवशी घर खरेदी करणे अत्यंत अशुभ मानले जाते. मग जाणून घ्या की अक्षय तृतीयाला का करतात सोन्याची खरेदी. या दिवशी घराच्या कामाला सुरुवात करणे चांगले समजण्यात येत नाही, त्यामुळे सहसा घराच्या कामांना या दिवशी सुरू करू नये असे मानले जाते. तर ही सात कामे आपण चुकूनही अक्षय तृतीयाच्या दिवशी करू नये याकडे लक्ष द्यावे. अशाच नवीन नवीन माहितीसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.